नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार मी मस्त मठ मुंगचे वडे, म्हणजे डाळीचे वडे. तर आपल्या ग्रामीण भागात जशी भाजी बनवली जाते कमी साहित्यामध्ये, तर तशाच पद्धतीने मी आज कमी साहित्यात दाखवणार आहे. आणि खूप छान लागते ही भाजी, साध्या पद्धतीने जर बनवली तर खूपच छान लागते. तर चला मग करूया सुरुवात. तर इकडे मी गॅसवरती कढई छान अशी गरम करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार तेल टाकायचं आहे. तर इथं मी दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. तर तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. तर जिरं मी अंदाजे अर्धा चम्मच घेतलेलं आहे, अर्धा टीस्पून. आणि याच्यात मी एक कांडी लसणाची ठेचून घेतलेली आहे जाडसर. आणि आता जिरं आणि लसूण छान असं तळून घ्यायचं आहे एक मिनिटासाठी. तर एकदम कमी साहित्यात मी ही भाजी बनवणार आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने भाजी करून बघा, खूपच टेस्टी आणि खूपच छान लागते. तर आता मी एक मिनिटासाठी जिरं आणि लसूण छान असं तळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तिखट टाकायचं आहे. तर तिखट इथं मी दीड चम्मच वापरणार आहे आणि चम्मच छोटा घेतलेला आहे मी, तर मी दीड चम्मचला थोडं कमी घेतलेलं आहे. तर तिखटसुद्धा आपल्याला छान असं तळून घ्यायचं एक मिनिटासाठी. तर इथं थोडीशी हळद टाकलेली आहे मी. आता आपण एक मिनिटसाठी छान असं परतून घेऊ. आणि आता एक मिनिटानंतर थोडंसं आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी नाही टाकायचं आहे, नॉर्मल पाणी टाकायचं आहे. आणि कमी पाण्यामध्ये आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. जिरं, लसूण आणि तिखट छान असं मिक्स करून घ्यायचं एक मिनिटासाठी. तर बघा, मी नॉर्मल पाणी टाकल्यामुळे छान असं तेल सुटलेलं आहे भाजीला, बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर असं तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार आता पाणी टाकायचं. आपल्याला जेवढी भाजी बनवायची तसं तेवढं पाणी टाकायचं आहे. तर इथं मी कमीत कमी दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर बघा, इथं मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि छान अशी भाजीला उकळी आणायची. आता आता चवीनुसार मी त्याच्यात थोडंसं मीठ टाकून घेते आणि छान अशी भाजीला उकळी आणायची आहे. छान असं मिक्स करून घेते. तर बघा, भाजीला छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता चम्मचच्या साहाय्याने मी परत थोडासा मिक्स करून घेते आणि तेल खूप छान असं सुटलेलं आहे मस्त. तर इकडे आता बघ बघा छान अशी उकळी आलेली आहे भाजीला छान अशी. तर आता आपण याच्यामध्ये वडे टाकून घेणार आहोत. तर चम्मचच्या साहाय्याने परत छान असं मिक्स करून घेते आणि गॅस कमी ठेवायचा आहे, मीडियम साईजमध्ये, म्हणजे मीडियम ठेवायचा आहे, जास्त फुल नाही करायचा आहे. आणि कमी गॅसवरती भाजी छान अशी मस्त शिजवून घ्यायची आहे.
तर बघा पाच मिनटं झालेली आहेत, भाजी छान अशी नॉर्मल शिजलेली आहे मस्त आणि वडे पण छान असे शिजलेले आहेत. पण अजून आपण थोडं पाच मिनटं शिजवून घेणार आहोत. तर मी थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे अगोदर. आता कोथिंबीर टाकल्यानंतर परत आता पाच मिनटासाठी भाजी छान अशी शिजवून घ्यायची. तर बघा छान अशी भाजी तयार झालेली आहे मस्त भाजी बघू शकता तुम्ही, खूपच छान अशी तरीसुद्धा आलेली आहे आणि जास्त पातळी आणि जास्त घट्ट नाही अशी भाजी तयार झालेली आहे. रस्सा मी थोडा कमी केलेला आहे. खूपच सुंदर भाजी झालेली आहे मस्त. तर ही भाजी तुम्ही बाजरीची भाकरसोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकता. अशी मस्त ग्रामीण भागातली भाजी तयार झालेली, कमी साहित्यात बनवलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.